शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी अधिवेशनामध्ये अत्यंत महत्त्वाची घोषणा झाली आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. नमो शेतकरी पीएम किसान योजनेचे चार हजार रुपये होणार खात्यावरती जमा, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. नेमका हप्ता कधी आणि किती वाजता जमा होणार आहे सविस्तर अपडेट आपण पुढे पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. मोदी तुमचा बाप असेल, शेतकऱ्यांचा नाही. विधानसभेमध्ये गदारोळ, नाना पटोले यांचं निलंबन पाहायला मिळत आहे. विधानसभेमध्ये झालेल्या गोंधळानंतर नाना पटोले यांना दिवसभरासाठी निलंबित करण्यामध्ये आले होतं. शेतकऱ्यांना मिळणार पंधरा कोटी रुपयांची मदत, शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण. नऊ हजार दोनशे सत्याहत्तर शेतकऱ्यांना डीबीटी पोर्टलद्वारे शासनाकडून येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये पंधरा कोटी नव्वद लाख नव्याण्णव हजार अठ्ठ्याऐंशी रुपयांचा निधी आता वितरित करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता यामध्ये जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच जिल्ह्यांचे अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सध्या तरी आता जालना जिल्ह्यातील नऊ हजार दोनशे सत्याहत्तर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल पंधरा कोटी रुपयांचे वाटप हे करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. अजून बऱ्याच जिल्ह्यांचे अपडेट पुढे पाहूया. शेतकऱ्यांना पीक विमा ठरतोय आधार, एकतीस जुलैपर्यंत आहे मुदत. प्रधानमंत्री पीक विमा योजनेमध्ये सहभागी होण्याचे कृषी विभागाचे आव्हान पाहायला मिळत आहे. राज्यातील शेतकऱ्यांना पीक विमा योजनेमध्ये सहभाग घेण्याचे कृषी विभागाद्वारे आव्हान करण्यामध्ये येत आहे. मोठी बातमी, राज्यातील वीस लाख शेतकऱ्यांसाठी बँकांचे दरवाजे बंद, शेतकऱ्यांमध्ये नाराजी. कर्जमाफी कधी होणार याकडेच लागले शेतकऱ्यांचे लक्ष. कर्जमाफी करण्याची सरकारकडे या ठिकाणी मागणी करण्यामध्ये येत आहे. यंदाही जुलैमध्ये दमदार पावसाचा अंदाज, खरीप पिकांना पोषक. गतवर्षीपेक्षा सरासरी आता अधिक पाऊस पडण्याची शक्यता, शेतकऱ्यांना देखील मिळणार दिलासा. पीक कापणी विमा योजनेमधून नक्कीच नुकसान भरपाई मिळणार, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा शेतकऱ्यांना विश्वास पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना नक्कीच भरपाई मिळणार असा विश्वास. चारशे मीटरच्या परिघात वीज कोसळण्याची पूर्वसूचनेसाठी ॲप विकसित करणार, मंत्री महाजनांनी दिली माहिती, नागरिकांना दिलासा. खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांना गंडवण्याचा डाव उधळला, बनावट खतांचा मोठा साठा जप्त, शेतकऱ्यांना देखील खत खरेदी करताना सतर्कतेचा इशारा. पीक विमा कंपन्यांसाठी मोठा निर्णय, शेतकऱ्यांना फसवले तर शासन यादीमधून कायमस्वरूपी वगळण्यामध्ये येणार, सरकारचा निर्णय. शेतकऱ्यांनी दीड तास रोखून धरला सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्ग, शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध, न्याय देण्याची देखील शेतकऱ्यांची मागणी. शेतकऱ्यांनो पीक विमा अर्जाला झाली सुरुवात, पीक विमा योजनेमध्ये सहभाग घेण्याचे देखील शेतकऱ्यांना आव्हान. सोबतच आता पीक विमा योजनेचा लाभ घेण्यासाठी फार्मर I D महत्त्वाचा असून शेतकऱ्यांना फार्मर I D काढण्याचे आव्हान.
विदर्भामध्ये बुलढाणा जिल्ह्यामध्ये सर्वाधिक भरपाई, जिल्हानिहाय अपडेट जाहीर, शेतकऱ्यांना दिलासा. खरीप हंगाम दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या नुकसान भरपाईपोटी विदर्भातील दहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आठशे एकोणपन्नास कोटी रुपयांची विमा भरपाई राज्य सरकारने मंजूर केली होती. तर त्यापैकी आतापर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सहाशे बावन्न कोटी रुपयांची रक्कम ही जमा झाली असून अजून बरीच रक्कम ही आता विदर्भातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. यामध्ये आता सर्वाधिक भरपाई ही बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होत असल्यामुळे आता बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा या ठिकाणी मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्याचे अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सध्या तरी आता बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळत असल्याचे चित्र. नवीन पीक विमा योजनेसंदर्भातील कृषी मंत्र्यांची महत्त्वाची बातमी. नवीन योजनेमध्ये आता पीक कापणी प्रयोगाला केंद्रस्थानी ठेवण्यामध्ये आले आहे. शेतकऱ्यांच्या दृष्टीने ही योजना अधिक पारदर्शक आणि फायदेशीर असल्याचे यावेळी कृषी मंत्र्यांनी सांगितले. त्यांनी स्पष्ट केले की जर पिकाची कापणी झाल्यानंतर उत्पादन अपेक्षेपेक्षा कमी निघाले तर त्या दृष्टिकोनातून आता शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यामध्ये येईल, अशी माहिती या ठिकाणी पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना धान्यापेक्षा भाज्या देत आहेत जास्त पैसे. अलीकडच्या काळामध्ये वाढता लागवड खर्च आणि शेतमालाला मिळणारा पडता भाव यामुळे आता शेतकरी संकटामध्ये सापडले आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता पारंपरिक पिकापेक्षा भाजीपाला उत्पादनामधून अधिक पैसे मिळू लागले असल्यामुळे आता शेतकऱ्यांचा भाजीपाला लागवडीकडे कल. भाव न मिळाल्यास पिवळं सोनं घरातच ठेवण्याची शेतकऱ्यांवर येणार आहे वेळ. सध्या जर पाहायला गेलं तर आता हळदीच्या दरामध्ये चांगलीच घसरण सध्या पाहायला मिळत आहे. यामुळे आता शेतकरी चिंताग्रस्त. मलकापूर तालुक्यामध्ये यंदा नव्वद टक्क्याहून अधिक शेतकऱ्यांचे सोयाबीन बियाणे उगवलेच नाही. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट झाला आक्रमक. खरीप हंगामामध्ये मलकापूर तालुक्यातील नव्वद टक्क्याहून अधिक शेतकऱ्यांच्या शेतामध्ये सोयाबीनचे बियाणे उगवलेच नसल्यामुळे शेतकऱ्यांवर आता मोठे संकट कोसळले असल्याचे चित्र, शेतकऱ्यांची नाराजी. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. एकंदरीत जर पाहायला गेलं तर पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाची बातमी आहे. यामध्ये आता गंगाखेड तालुक्यातील शेतकऱ्यांना सदतीस कोटी रुपये, जिंतूर तालुक्यातील शेतकऱ्यांना चोपन्न कोटी रुपये, मानवत तालुक्यातील शेतकऱ्यांना सव्वीस कोटी, पालम तालुक्यातील शेतकऱ्यांना एकोणतीस कोटी रुपये, परभणी तालुक्यातील शेतकऱ्यांना अठ्ठावन्न कोटी रुपये, पाथरी तालुक्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी एकोणतीस कोटी रुपये, त्यानंतर पूर्णा तालुक्यातील शेतकऱ्यांना चौतीस कोटी रुपये, सेलू तालुक्यातील शेतकऱ्यांना पस्तीस कोटी रुपये आणि सोनपेठ तालुक्यातील शेतकऱ्यांना तीस कोटी रुपये असे वाटप सुरू झाले आहे. अजून बऱ्याच तालुक्यांची यादी पुढे पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सरकार शेतकरी विरोधी, पटोले यांच्या निलंबनावरून विरोधकांची टीका. राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच की मंगळवारी काँग्रेस नेते नाना पटोले यांना विधानसभेमधून एका दिवसासाठी निलंबित करण्यामध्ये आले. त्यावरून आता विरोधकांची राज्य सरकारवरती जोरदार टीका पाहायला मिळत आहे. सरकार शेतकरी विरोधी अशी देखील टीका.
आम्ही वाट बघतोय, एकोणीस वर्षानंतर पहिल्यांदाच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचे संयुक्त पत्र. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार का याकडेच लागले सर्वांचे लक्ष. कृषी दिनी शेतकऱ्यांचा लढा पेटला. राज्यभरामध्ये शक्तीपीठ महामार्गाविरोधामध्ये शेतकऱ्यांचे तीव्र आंदोलन पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांचा शक्तीपीठ महामार्गाला आता तीव्र विरोध असल्याचे चित्र. गरजू शेतकऱ्यांना कर्जमाफी, मर्सडीजमध्ये फिरणाऱ्यांना नाही. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितले सरकारचे धोरण. मात्र आता कर्जमाफी नेमकी कधी होणार याकडेच शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे. कर्जमाफी शेतकऱ्यांची लवकरात लवकर करावी अशी देखील आता शेतकऱ्यांमधून मागणी करण्यामध्ये येत आहे. शेतकऱ्यांना देखील आता पीक कर्जमाफीची गरज असल्यामुळे कर्जमाफी तात्काळ करावी अशी शेतकऱ्यांना मागणी करण्यामध्ये येत आहे. कर्जमाफी देखील लवकर होण्याची शक्यता. लाडक्या बहिणींसाठी दिलासा देणारी बातमी. लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा करण्यामध्ये येत असल्याची माहिती या ठिकाणी समोर येत आहे. जून महिन्याच्या बाराव्या हप्त्यापोटी तब्बल तीन हजार सहाशे कोटी रुपयांचा निधी राज्यातील साधारणतः दोन कोटी बावन्न लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार असल्याची माहिती पाहायला मिळत आहे. नमो शेतकरी आणि पीएम किसान योजनेसंदर्भातील अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी म्हणजे आता याच महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती दोन हजार रुपये नव्हे तर आता चार हजार रुपये जमा होण्याची दाट शक्यता या ठिकाणी वर्तवण्यामध्ये येत आहे. पीएम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये आणि नमो शेतकरी योजनेच्या साता सातव्या हप्त्याचे दोन हजार रुपये असे एकत्र चार हजार रुपये आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर येत आहे. मात्र एकूण चार हजार रुपयांच्या लाभासाठी केवायसी करण्याचे अनिवार्य करण्यामध्ये आले असल्यामुळे आता शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे देखील आव्हान केले जात आहे. केवायसी केली तरच पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. कांदा आयात बंदीवर केंद्राने हस्तक्षेप करावा, सभापती जगताप. बांगलादेशकडून अधिकृत घोषणाच नाही. शेतकरी अडचणीमध्ये गेल्या तीन महिन्यांपासून बांगलादेश सरकारकडून भारतीय कांद्याच्या आयातीवर लादलेली बंदी तात्काळ उठवण्यासाठी केंद्र सरकारने तातडीने हस्तक्षेप करावा अशी मागणी लासलगाव बा लासलगाव बाजार समितीचे सभापती यांनी केली असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. कांदा आयातीमुळे आता राज्यातील शेतकरी अडचणीमध्ये असल्याचे चित्र. यंदा खरीपातील सात पिकांना मिळणार पीक विम्याचे कवच. शासनाकडून एक रुपयामध्ये पीक विमा योजना बंद करण्यामध्ये आली असून आता सुधारित पीक विमा योजना लागू करण्यामध्ये आली असून शेतकऱ्यांना आता एकतीस जुलैपर्यंत अर्ज करण्यामध्ये येणार असल्यामुळे शेतकऱ्यांना योजनेमध्ये सहभाग घेण्याचे आवाहन. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. सध्या तरी आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यातील कोणती अपडेट आले की तुम्हाला सर्वात अगोदर या चॅनलवरती पाहायला मिळेल. सध्या तरी आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आतापर्यंत साधारणतः एकशे सव्वीस कोटी रुपये जमा करण्यामध्ये आले असून अजून आता एक्केचाळीस हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अठरा कोटी रुपये जमा होणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर येत असल्यामुळे आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही अशा देखील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता पैसे जमा होणार असल्यामुळे आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार.
पंचनाम्यानंतर आता लवकरात लवकर देण्यात यावी अशी मागणी
पीकच आले नाही तर कापणी प्रयोग कशाचा, शेतकऱ्यांचा प्रश्न. राज्यामध्ये नवा पीक विमा नवीन पीक विमा योजनेमुळे आता शेतकऱ्यांच्या भरपाईवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. पीकच आले नाही तर कापणी प्रयोगाचा आधार कसा योग्य, शेतकऱ्यांचा प्रश्न.
सातबारा कोणाचा वाद.
कांदा दरासंदर्भातील महत्त्वाची बातमी. बाजार समिती पुणे या ठिकाणी कांद्याची पाच हजार चारशे ब्याऐंशी क्विंटलची आवक झाली होती. तर या ठिकाणी कांद्याला कमीत कमी दर सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार नऊशे रुपये आणि सरासरी दर एक हजार दोनशे पन्नास रुपयांचा मिळाला.
पैसे देण्याची तक्रार आता
उत्तर महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये विजांसह पावसाचा अंदाज, शेतकऱ्यांना देखील मिळणार दिलासा. शेतकऱ्यांना देखील सध्या पावसाची गरज असल्यामुळे पाऊस कधी पडणार याकडे शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे. सध्या तरी आता राज्यामध्ये अनेक ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये देखील आता पावसाचा अंदाज पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना देखील आता पावसाची प्रतीक्षा होती, ती प्रतीक्षा संपणार. डाळिंब मार्केट शेतकऱ्यांसाठी दिलासादायक, आमदार आशुतोष काळे. सुरेगावमध्ये डाळिंब मार्केटचा श्री गणेश हा डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना मिळणार काहीसा दिलासा. डाळिंब मार्केट आता शेतकऱ्यांसाठी दिलासादायक असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते सुरेगावमध्ये आता डाळिंब मार्केटचा श्री गणेशा झाला असल्याचे पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना काहीसा दिलासा.
सभेच्या माध्यमातून.
पंचनाम्यानंतर अवकाळीची भरपाई, मदत आणि पुनर्वसन मंत्र्यांची माहिती. मे महिन्यामध्ये झालेल्या नुकसान भरपाईपोटी शेतकऱ्यांना मिळणार आता लवकरच दिलासा. पंचनामे करण्याचे काम सुरू असून आता शेतकऱ्यांना लवकरच नुकसान भरपाई देण्यामध्ये येणार असल्याची माहिती या ठिकाणी पाहायला मिळत आहे. दोन वर्षामध्ये साडेतीन कोटीहून अधिक रोजगार निर्मितीचे उद्दिष्ट पाहायला मिळत आहे. केंद्र सरकार सरकारचा देखील महत्त्वाचा निर्णय, एक लाख कोटी रुपयांच्या खर्चाला आता केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी पाहायला मिळत आहे. यामुळे आता दोन वर्षामध्ये साधारणतः साडेतीन कोटीहून अधिक रोजगार निर्मिती होण्यास देखील शक्यता पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबतच अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्यांसाठी आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणती अत्यंत महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्यांसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात आता पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.